कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमश्चक्री लोकसभेची.
भैया सामंत हे नारायण राणे आणि त्यांच्या कुटुंबियांच्या खांद्याला खांदा लावून या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत.
अरे कुठे घुसतेस कुठे? थांब जरा.
महायुतीचा धर्म आम्ही पाळू अशी प्रतिक्रिया भैया सामंत यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
ए, अरे शूटिंग घे, थांब थांब एक मिनिट थांब मध्ये.
त्याबरोबरच आमच्यातले जर कोणी नाराज असतील तर त्यांची नाराजी देखील येत्या दोन दिवसांमध्ये दूर करू असं देखील त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं आहे.
महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस प्लस हे करण्याकरता मी आणि आमच्या कुटुंबाने बोलून चर्चा करून मी माघार घेतली. तर आता जास्तीत जास्त मताधिक्यांनी नारायण राणे साहेबांना निवडून आणणं हेच ध्येय आहे आणि महायुती ते करेल.
नक्कीच
विनायक राऊत म्हटलंय की जे सामान जर असतं तर लढायला आवडलं असतं, त्यांनी तेवढं आव्हान केलं, तेवढं राणेंचं आव्हान वाटत नाही.
त्यांनी केलेलं कॅल्क्युलेशन आहे ते. त्या कॅल्क्युलेशनबद्दल मी कसं सांगू? म्हणून मी त्यांच्या विषयावर भाष्य करू शकत नाही.
तुम्ही नारा माघार गेले, माघार घेतली, नाराज आहात का?
बिलकुल नाही. नाराज असतो तर आज आलो नसतो.
पुढचं तुम्हाला काय आश्वासन दिलेलं आहे का?
नाही,
तुमची अपेक्षा आहे का?
बिलकुल नाही. लोक माझ्यासोबत आहेत.
या कार्यकर्त्यांना सुद्धा काय संदेश आहे?
कार्यकर्त्यांना या इलेक्शनला जोरात काम करून नारायणराव राणे साहेबांना निवडून आणायचे, महायुतीचं बळ वाढवायचं, जेणेकरून येणारी विधानसभा सुद्धा पुन्हा एकदा महायुतीकडे राहील त्या पद्धतीने कामकाज करायचं.
ते जर शिवसेनेला राहिले असते तर बरं होतं असं वाटतं.
नक्की राहिली असती तर बरं झालं असतं, कारण बाळासाहेबांचा धनुष्यबाण हा कोकणामध्ये पूर्वीपासून रुजलेला होता. तसंच मी मागे पण बोललो की मुंबई आणि आजूबाजूच्या नगर महानगरपालिका ह्या कोकणावरती अवलंबून आहे. त्यामुळे इतका धनुष्यबाणात जर दिला असता तर आणखी मताधिक्य मिळालं.
मालवण आणि अ, कुडाळमध्ये आपले कार्यकर्ते जोपर्यंत आपण संदेश देत नाही तोपर्यंत काम करणार नाही असं भूमिका घेतलेली आहे.
हे माझ्यासुद्धा कानावर आलं आहे, बऱ्याच लोकांनी राजीनामे दिले हे सुद्धा कळलंय. पण मी उद्या तिथे जाऊन त्यांना सगळ्यांना सोबत घेऊन कामाला सुरुवात करेन.
जसे एकीकडे आपण म्हणताय की कार्यकर्ते काम करतील म्हणून, परंतु रत्नागिरीमध्ये बघितलं तर आपल्या उमेदवार न मिळाल्यानंतर नाराज जे कार्यकर्ते त्यांनी अक्षरशः राजीनामा द्यायला सुद्धा सुरुवात केली आहे.
हे बघा, नाराजी ही राहणार, कारण कसं आहे, मी सुद्धा इच्छुक होतो. साहजिक त्यांचं असलेलं प्रेम त्याच्यामुळे ते नाराज राहणं हे स्वाभाविक आहे. त्यांना एक दोन दिवसामध्ये मी माझे मित्र एकत्र त्यांनी बसून त्यांची नाराजी दूर करू, लवकरच ते कार्यरत होतील.
या हा, आता रायगडमध्ये पण पाहिजे, रायगडमध्ये पण पाहिजे.
तर हे खूप
कोकणातून धनुष्यबाण गायब झालाय थोडक्यात.
बॅलेट पेपरवर
नाहीतरी कोकणातल्या जनतेवरती, कोकणातल्या लोकांवरती माझा पूर्ण विश्वास आहे की धनुष्यबाण कधीच ते विसरणार नाही. येणाऱ्या विधानसभेला असेल, येणाऱ्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, आपल्याला पुन्हा एकदा धनुष्यबाण हाच मोठा मोठ्या प्रमाणात
भाजपने एकनाथ शिंदे त्यांना फसवलं अशा पद्धतीच्या त्यांच्या महत्वाच्या जागा काढून घेतल्या अशा पद्धतीचे आरोप होते,
आरोप होतो, त्यात तथ्य काही नाही.
आणि हे दिसतं नाही.
नाही, हे राजकीय पॉलिटिकल ऍडजस्टमेंट आहे.
पॉलिटिकल ऍडजस्टमेंट करताना तुमचं.
नाही, बिलकुल नाही. मी स्वतःहून माघार घेतली आणि हे दहा दिवसापूर्वी सुद्धा मी केलं होतं. म्हणजे अजून दहा दिवस प्रचाराला राणे साहेबांना मिळाले असते.
नारायण राणे यांना भरघोस मतांनी विजयी करण्यासाठी सर्व शिवसैनिक सज्ज आहेत असं देखील भैया सामंत यांनी यावेळी स्पष्ट केलं. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.